Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. आणि पिलूच्या बोलण्याला इग्नोर करा, कारण की त्याला ब्लॉग बनवायला आणि बघायला पण बिलकुल पण आवडत नाही. तर आज आमची दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे. आता आम्ही चाललोय शॉपिंगला. पिलूला नाही घेऊन जात, कारण की बाहेर जास्त ऊन आहे. हे बघा, बाहेर एवढं खतरनाक वालं ऊन आहे. तर मी आणि प्रतीक्षा जाणार आहे. आम्ही म्हणजे माझी जाऊ जी आलेली आहे आता, तर आम्ही दोघी जातोय शॉपिंगला. आणि आल्यानंतर थोडंसं फराळ पण बनवायचं आहे, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल आज आम्ही काय काय करणार आहे. आणि चला आता बघते, आता मार्केटमध्ये दुपारच्या वेळेला तर जास्त काही गर्दी नसणार आहे. बघू आता काय होते. पण खूप उन्हात चाललो आहे आम्ही, बुरका बांधून जातो असा. ठीक आहे ना? ओके ना? हा बघा, हा सुंदर मुलगा, सुंदर, किसी के नजर ना लगे. और इसने हा आंघोळ पण नाही केलेली आमच्या पिलून, तरी पण बघा किती सुंदर दिसतोय, गोरा दिसतोय.
मळका झार. आणि टिकला किती सुंदर आहे बघा.
बाबू, तू आंघोळ नाही केली तरी पण गोरा दिसतोय बघ. आणि मी आंघोळ करून मी काळी दिसते.
आणि टिकला किती छान दिसायला मम्मा तुझा.
चंदन बाबू, चंदनचा टिकला दाखवतो.
मुसरा.
हाय मंत्र हाय.
म्हण की हाय म्हणू.
मार्केटमध्ये तर गेलो होतो, पण बरीचशी गर्दी पण होती आणि ऊन पण होतं, त्यामुळे ना आम्हाला जे घ्यायचं होतं ते घेतलं आम्ही आणि लवकर घरी आलो. फराळ पण बनवायचं होतं, घरात स्वयंपाक बी करायचा होता. मग म्हटलं नको टाईमपास वगैरे करायला, आणि व्हिडिओ करायचं म्हटलं ना थोडासा उशीर होऊन जातो, त्यामुळं फास्टमध्ये आम्ही आलो घरी. आणि आता मला बनवायचा आहे चिवडा, तर मुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा आहे इथं. तर प्रतीक्षा कांदा कट करते आणि मी आता लसूण आहे ना सोलते, म्हणजे सोलते नाही, <laughs> लापटून आपटून सोलवते मी कसं. तर पहिले तर लसूण थोडा मोकळा करून घेतला आणि त्याला थोडंसं तेल लावून आहे ना, म्हणजे तेल सगळीकडे असे लावून बाहेर उन्हामध्ये ठेवलं 10 मिनटं. आणि नंतर मग त्याला घरात आणल्यानंतर एका ओढणीमध्ये टाकलं, त्यात टाकलं ज्वारीचं पीठ आणि मीठ आणि त्याला मिक्स करून असं जमिनीवर आपटून घ्यायचं, जेणेकरून आहे ना पूर्ण अशा लसूणच्या ज्या पाकळ्या असतात त्या मोकळ्या मोकळ्या होत्यात आणि आपल्याला लसूण सोलण्यासाठी जास्त स्ट्रगल करावं लागत नाही, नख दुखत नाही आणि तेवढा वेळ जात नाही. 10 ते 15 मिनटंमध्ये भरपूर लसूण सोलून होऊन जातो. तर तसंच झालं, लसूण छान असं सोलून झालेलं आहे, माझा कांदा पण कट करून झालेला आहे. चिवडा बनवायची तयारी झाली. सगळ्यात आधी ना शेंगदाणे तेलामध्ये ना एकदम क्रिस्पी होईपर्यंत बारीक गॅसवर आहे ना तळून घेते. आणि आपण आहे ना जेव्हा आपण शेंगदाणे जेव्हा हाय फ्लेमवर तळतो ना तर ते एवढे क्रिस्पी होत नाही, पण जेवढे आपण त्याला मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर तळतो ना ते एकदम क्रिस्पी होतात, ते खूपच छान लागते. तर थोडा वेळ माझा फक्त त्याच्यामध्ये गेला, कांदा पण जास्त नाही, कांदा आणि शेंगदाणे ह्यांना थोडा इक्वल टाईम लागला असेल, बाकी झालेला आहे माझा पूर्ण असा चिवडा तयार होऊन. आता ह्याला मिक्स करायचा टाईम आलेला आहे. आता ह्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल ना तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच एखाद्या वेळेस ना रेसिपी ही शेअर करेल कधीतरी. तर ह्याच्या फोडणीमध्ये मी आता तर तुम्हाला नाही सांगेल, जेव्हा तुम्ही कमेंट करसाल तेव्हा नक्कीच. आणि आता ही चिवडा मिक्स करून झालेला आहे.
तसं मला या
सगळ्या फराळमध्ये ना बाकी सगळ्यात फेवरेट म्हटलं तर फेवरेट म्हणजे असं नाही की खूप जास्त आवडतं मला, पण जसं की शंकरपाळे, करंजी, चिवडा, sev, chakli ह्याच्यामध्ये मला असं एक नंबरला कोणी असं परफेक्ट आवडत नाही. थोडा बहुत मी ना sev खात असते, बाकी तेवढं सगळं काहीच नाही आवडत मला. पण जे संपायच्या टायमिंगला येत असतं ना तेव्हा थोडासा खाण्यात इंटरेस्ट येत असतो. असं जेव्हा करतो ना आपण तेव्हा तेवढा इंटरेस्ट येत नाही, पण जेव्हा संपायची वेळ असते, फराळ सगळं संपायच्या वेळ असते ना तेव्हा आणखी खाण्याचा इंटरेस्ट येतो. मला असं वाटतं तेव्हा जास्त चविष्ट लागत असेल कदाचित. आणि आता सेकंड डे, आता आम्ही बनवतोय करंजी. तर ह्या वेळेस ना थोडंसं कलरमध्ये करंजी बनवतोय आम्ही, व्हाईट न बनवता. व्हाईट पण बनवणार, पण व्हाईट थोड्याच बनवणार आहे, बाकी कलरमध्ये बनवणार आहे. ह्याच्यामध्ये आम्ही ना ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर ॲड केलेला, पण जो ऑरेंज कलर आहे ना तो जास्त दिसत नव्हता, जास्त तर ग्रीन कलरच्याच झाल्या. सुंदर दिसतंय पण एक खूपच छान दिसतंय दिसायला. आणि मला असं वाटतं की लहानपणी जो क्रेव असतो, म्हणजे जे आपण फराळ काहीतरी फटाके वगैरे जे असतं ना, तर ते मोठे झाल्यानंतर थोडं कमीच होऊन जातं, थोडं नाही थोडं जास्तच कमी होऊन जातं, कारण की तेवढा इंटरेस्ट येत नाही बनवायला पण आणि खाण्यासाठी पण. मला पण तेवढा फराळ बनवण्यासाठी इंटरेस्ट येत नाही, कारण की मी पण खात नाही आणि ह्यांनी पण खात नाही आणि आई पण जास्त तर थोडं बहुत चिवडा खाल्ला तर खात्या, त्यांना 7 वाजता वगैरे संध्याकाळच्या वेळेला थोडं बहुत स्नॅक्स वगैरे खाता, बाकी त्यांना पण तेवढं काही खायला आवडत नाही आणि जास्त काही खाल्लं तर त्यांना त्रास पण होतो, त्यामुळे तेवढं इंटरेस्ट पण येत नाही फराळ बनवण्यासाठी. पण ह्यावेळेस आम्ही सगळेजण होतो, त्यामुळे ह्यावेळेस ना सगळं काही फराळ बनवण्यात आलं आहे. तसं मागच्या वर्षी ना थोडं थोडं बहुत जे पूजेला लागतं ते एवढंच बनवलं होतं आम्ही, पण ह्यावेळेस थोडं एक्स्ट्रा असं सगळे खातील आणि सगळे होती फॅमिली पूर्ण घरामध्ये, त्यामुळे सगळं काही बनवण्यात आलं. आता सगळ्यात आधी ना उद्घाटन फराळाचं आम्ही शंकरपाळीपासून केलं होतं, तर शंकरपाळी बनवून झाली, ते काय मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं, ते नंतर तुम्हाला दाखवते. पण आता आज चिवडा तर झाला आहे काल, आता आज करंजी होईल आणि राहिलं काय आता sev आणि chakli. तर sev आणि chakli कदाचित आम्ही आता उद्या बनवू, कारण की रोजचे कामं मध्ये ना हे फराळ वगैरे तेवढा काही जमत नाही, कारण की काही ना काही आणायचं असतं, त्यात घरातली कामं, त्याच्यामध्ये आम्हाला थोडंसं वेळ कमी पडतो आहे, त्यामुळे आम्ही एकाच दिवशी जास्त काही करत नाही आहे. आम्ही रोज एक दोन एक दोन गोष्टी अशा करायच्या ठरवलेलं. आणि भांडे तर बघूच नका, एक जरी फराळाची गोष्टी बनवायची असली ना तर भांडे एवढे पडताय की भांडे बघूनच कंटाळा येतोय. आता हा आहे थर्ड डे आणि आता आम्ही बनवतोय chakli. sev पण बनवायची आजच. आणि <laughs> chakli बनवण्यासाठी आम्ही किती जण बनवतोय बघा, म्हणजे भाऊजी आणि प्रतीक्षा ही जोडी असं chakli बनवतीये आणि दीदी टाकताय तेलामध्ये आणि मी तळतीये, म्हणजे आम्ही असे चौघजण बनवतोय. आणि जे पीठ तयार करताना जे पण मसाले वगैरे टाकायचे होते ना ते आईने टाकले, म्हणजे हे 5 जण आहेत जे chakli बनवण्यासाठी लागले तिथं.
आणि खूप दिवसानंतर असं म्हणजे वेळ आली. पहिले तर आहे ना भाऊजी ह्या दिवाळीला, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून पहिल्यांदा भाऊजी अशी दिवाळीला आलेले आहेत, नाही तर त्यांना काही दिवाळीला सुट्ट्यांचा खूप प्रॉब्लेम असतो. पण ह्यावेळेस त्यांनी भरपूर सुट्टी अशी साठवून ठेवलेली आणि ह्यावेळेस त्यांनी दिवाळीला आहेत. आणि प्रतीक्षा पण आहे, फर्स्टच दिवाळी प्रतीक्षाची ह्या घरामध्ये.
लय वैतागवाडी काम आहे ही दिवाळी, काय परवडत नाही.
आमच्या ह्या चकल्या आम्ही किती जणांना, 5, आईला झालं तर 5 जण झाले ना.
6 लोक. रोहायला कुठे सोडते?
ए रोहित भाऊजी, प्रतीक्षा, तुम्ही, मी 4 आणि भाऊजी आई 1, 5.
4. हा, मम्मी 5. हा.
5 जणांनी बनवलेले ह्या chakli <laughs> जी आता बनवायला सुरू आहे. तिकडं मॅडम बनवताय, ह्या मॅडम, हां, ह्या मॅडम बनवताय, ह्या मॅडम टाकताय आणि ह्या मॅडम तळताय.
फ्रीजच्या मागं बसून.
वा क्या बात. खाण्यासाठी जरा जास्तच मजा येणार ही chakli. टमाट्या, तू काय करणार आहे? तू बी बनव chakli.
नको ते तुटले तिथे.
मी बी बनवू का chakli?
हा बनव ना मम्मा, जा प्रतीक्षाला मदत करते.
हा बनव.
मी ह्या चाच्याने
चाचाने बनव. हा चाचाने बनवतो.
मामाजी.
मला आता लागलेला. एकदा कॉल करून बघते त्यांना. जीएम
हे तर बघ कसं झाले, त्याला उलटवताना मऊ होतं जरा.
हो.
chakli बनवताना आमचा खूप वेळ गेला आणि ते अशा तेलाच्या अशा लहाळा लागत होत्या ना, पण काय सांगू. आणि भरपूर वेळ तिथं मी होते, कारण की ना त्यानंतरच आम्ही इथं sev बनवायला पण सुरुवात केली. इथे मी आणि माझे मोठे दीर आम्ही दोघंजण बनवतोय, तर त्यांनी sev टाकताय आणि मी ना त्या साशामध्ये पीठ भरून देते त्यांना. आणि म्हणजे हे ना साशा छोटा असल्यामुळे ना भरपूर वेळ लागतो हे sev जास्त बनवण्यासाठी. कदाचित 1-1.5 किलो, 1.5 किलो असेल बेसन, म्हणजे तेवढं आम्ही sev बनवून घेतोय. तर त्यामुळे ना बराचसा असा वेळ गेला. 2-3 तास मी एकाच ठिकाणी हे तळायला बसलेले होते. कंबर माझी पार अवघड होऊन गेली होती.
पण फायनली
आता 2-3 दिवसापासून आम्ही असं वेळ काढू काढू फराळ बनवतोय, तर ते आज कंप्लीट झालं. म्हणजे ते असतं ना की भरपूर काम आहेत आणि ते जेव्हा कंप्लीट होतात तेव्हा जे रिलॅक्स होतं ना व्यक्ती, तसं काय आज आम्हाला वाटत होतं की फायनली बाबा आज सगळं फराळ काही करून झालेलं आहे, निवांत. आता उद्याचा दिवस आहे आमच्याकडं, तर उद्या काय होईल, उद्या मस्त मेहंदी वगैरे काढू आणि जी काय परवाची तयारी दिवाळीची करू. दिवाळीची कामं काही संपत नाही आहे, चालूच आहे अजून. तर आज फायनली सगळं फराळ करून आमचं असं कंप्लीट झालेलं. तर आज आम्ही असं रिलॅक्समध्ये 3 दिवसापासून चालू होतं, म्हणजे घरातले कामं आणि त्यातल्या त्यात थोडंसं बाहेरचं पण काम असायचं, त्यामुळे ना आमचं 1-2 दिवसात असं पूर्ण कंप्लीट करावं असं झालंच नाही. त्यामुळं आज फायनली सगळं फराळ कंप्लीट झालेलं आहे. जे मेन मेन गोष्टी असतात त्या chakli, चिवडा, sev, करंजी, शंकरपाळे. तर शंकरपाळी असं झालेलं आहे. आणि उद्याचा लास्ट दिवस म्हणजे उद्याचा दिवस जर राहिला, समजा उद्या सोमवार आहे तर लगेच मंगळवारी दिवाळी आहे, तर उद्याचा दिवस थोडासा रिलॅक्समध्ये असणार. तर उद्या आम्ही असं ठरवलं की स्वयंपाक वगैरे करून मस्त निवांत दुपारच्या वेळेला मेहंदी काढूया. तर उद्याचा दिवस तर काय असा असणार आहे, थोडासा रिलॅक्स असणार आहे, थोडीशी कामं, थोडीशी परवाची तयारी, ती म्हणजे लक्ष्मीपूजनची तयारी, तर काही असं असेल. आणि आता मी खूप खूप जास्त थकली, कारण की ना 8:30ला आमचं sev वगैरे बनवून झालं, खूप उशीर झाला आम्हाला. नंतर मग तिथले भांडे तरी एवढे पडले तुम्हाला काय सांगू मी. मग मी काय केलं, मी सगळी किचन वगैरे आवरून आहे ना पूर्ण सगळी भांडी आहे ना घासून घेतली. तोपर्यंत प्रतीक्षानं दाल खिचडी बनवली, कारण की आम्ही तिघीच जेवणार होतो, यांनी पण जेवणार नव्हते आणि भाऊजी पण शक्यता कमी म्हटले, त्यामुळे आमच्या तिघींसाठी मस्त दाल खिचडी बनवली. आणि दिदीन पिल्लू तर तिकडे आहे दिदीच्या इकडे. मग झालं आहे माझं आता भांडे पण आवरून झाले, किचन आवरून झाले, खिचडी बनवून झाली आहे. आता आहे ना थोडंसं फ्रेशन अप होते, कारण की ना सकाळपासून म्हणजे जास्त वेळ आहे ना आज गॅसजवळ गेला आहे, तर एवढं कसं तरी होतं आहे ना, तर मग आता फ्रेशन अप होते आणि त्याआधी ब्लॉग एंड करते. आणि उद्या तर आपण पुन्हा एकदा भेटणार आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मग आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care friends.